सर्वसामान्य गरजू रुग्णांना मोफत आणि दर्जेदार उपचार मिळावेत यासाठी शासनानं विविध योजना सुरू केल्या आहेत. मात्र अशा योजनांमध्ये गैरव्यवहार होत असल्याच्या आणि रुग्णांची परवड होत असल्याच्या तक्रारी येत आहेत. अशा हॉस्पिटल्सच्या गैरकारभाराला चाप लावण्यासाठी आरोग्य विभागाकडून मोबाईल ॲप बनवलं जाणार आहे. या ॲपद्वारे रुग्णाच्या नातेवाईकांना थेट आरोग्य विभागाकडे तक्रार नोंदवता येईल अशी माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. राज्य शासनानं महात्मा फुले आरोग्यदायी योजनेसह विविध आरोग्यविषयक योजना लागू केल्या आहेत. पण अनेक हॉस्पिटलमध्ये रुग्णांना योग्य आणि वेळेवर उपचार मिळत नाहीत. शिवाय योजनेमध्ये पात्र ठरल्यानंतर सुद्धा काही हॉस्पिटलकडून रुग्णांच्या नातेवाईकांकडे पैशाची मागणी होते. गेल्या पाच वर्षात अशा प्रकारच्या एक हजारपेक्षा अधिक गंभीर तक्रारी झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाकडून महत्त्वपूर्ण पावलं उचलली जात आहेत. त्याअंतर्गत नियमबाह्य कारभार आढळलेल्या Kolhapur आतील चार हॉस्पिटल्सवर कारवाई झाली आहे. सध्या राज्याच्या आरोग्य विभागाकडून एक मोबाईल ॲप विकसित करण्यात येत आहे अशी माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. या ॲपद्वारे रुग्ण किंवा त्यांचे नातेवाईक संबंधित हॉस्पिटलची तक्रार थेट आरोग्य विभागाकडे करू शकतील. त्याचप्रमाणे हॉस्पिटलमध्ये किती बेड उपलब्ध आहेत याची माहिती त्या मोबाईल ॲपद्वारे रुग्णांना मिळेल. महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये बदल केल्यामुळं हॉस्पिटल्सच्या मनमानी कारभाराला चाप बसेल अशी अपेक्षा नामदार आबिटकर यांनी व्यक्त केली.